संपूर्ण देशातील इस्लामी सुलतानांच्या सैतानी व इंग्रजांच्या अत्याचारी शासनाला चिरडून समाप्त करणारा महाराष्ट्र कुठे आहे? मुघल, तुर्क, मंगोलियनसह इराणी आणि अफगाणिस्तानी आततायांना जमिनीत गाडणाऱ्यांचे वंशज हार मानून का बसले आहे? अटक ते कटक भगवा फडकवणाऱ्या महाराष्ट्राच्या महावीरांच्या वंशजांना पुन्हा जागविण्यासाठी Sudarshan Marathi डिजिटल येत आहे. राष्ट्राला पुन्हा महाराष्ट्राची नितांत आवश्यकता आहे. दसो दिशांनी घेरलेला हिमालय सह्याद्रीला पुन्हा आठ धाक देत आहे. चला, आपल्या नसा नसात वाहणाऱ्या रक्तातल्या ज्वालामुखीला पुन्हा जागा करा. आपल्या गौरवशाली पूर्वजांच्या तलवारीला पुन्हा धार द्या. तुटणारी मंदिरं, लुटणारी इज्जत आणि मागे पडत चाललेला महाराष्ट्र आपल्या शौर्य पराक्रमाची पुन्हा वाट पाहत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेरणेने सुदर्शनने 20 वर्ष हिंदीत जो पराक्रम केला, तोच मराठीत करण्यासाठी Sudarshan Marathi डिजिटल बरोबर या. या या ऐतिहासिक लढाईत सहभागी व्हा. सुदर्शन मराठीला डिजिटलच्या सगळ्या प्लॅटफॉर्मवर फॉलो करा. या त्याच तेजासह नवा महाराष्ट्र पुन्हा उभा करूया.